आम्ही काही तुमचे फारसे लांब नाही. परमपूज्य वैकुंठवासी गुरुनाम गुरु जगन्नाथ महाराज खानदेशकर अंजाळेकर आम्ही त्यांचे शिष्य आहे. म्हणून महाराज या अभंगाच्या आधारे जगद्गुरु तुकोबाराया बोलतात महाराज की जीवन महाराज हे बहुमूल्य जीवन आहे आपल्याला. हे जीवन मिळत नाही, दुर्लभम मानुष्य देहो देहीनाम क्षणभंगुरा. हे परीक्षित राजा, हा 3.5 हाताचा देह मिळत नाही आणि मिळाल्यानंतर माणसाने संत संगती ही केली पाहिजे, संतांचा संगत केली पाहिजे, संतांकडे गेलं पाहिजे. का बरं महाराज संतांची संगत करावी, संतांची संगत करावी, संतांच्या संगतीमध्ये जावं, त्यांच्या संगतीमध्ये बसावं असं तुमचं म्हणणं चालू आहे, असं तुम्ही आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करता. सांगायला लागले संतांकडे जा, संतांची भेट झाली पाहिजे, त्यांच्या सान्निध्यामध्ये जा. का बरं, का बरं महाराज संतांची भेट आमच्या जीवनात, संतांच्या संगती आमच्या जीवनात का बरं? महाराज म्हणतात संतांच्या संगती वाचून, संत संगती वाचून आपण हा जीव इतरांच्या संगतीमध्ये गेला. संत संगती सोडून, सत्संग सोडून हा जीव इतरांच्या संगतीमध्ये गेला की या जीवाची, या माणसाची अधोगती आहे. संत संगती सोडून हा जीव दुसरीकडे गेला, मनुष्य दुसरीकडे गेला आणि संत संगती जीवनामध्ये केली नाही तर महाराज या माणसाला, या जीवाला फार मोठं दुःख भोगावं लागतंय आणि फजिती होते संत संगती सोडली तर. महाराज सांगतात, ओ संताची संगत जाऊ द्या, माणसाने वाईटाची संगती जर केली तर त्याच्या जीवनामध्ये फार मोठा तोटा होतो, लाभ तर होत नाही. म्हणून संताची संगती महत्वाची आहे. महाराज तुम्ही सांगता संत संगती करा, संत संगती करा, याचा अर्थ असा आहे की दुसरी संगती आपल्या जीवनामध्ये नको, दुसऱ्याची संगत नको, दुसऱ्याची काहीच नको. आणि आम्ही जर दुसऱ्याची संगत केली तर विनाश आहे, विनाश. उदाहरण सांगतो, भजन करा विठ्ठल. संत संगती सोडून जर आपण दुसऱ्याच्या संगतीमध्ये बसलो तर जीवाचं अधपतन आहे, विनाश आहे, नाश आहे. त्याच्याकरता दृष्टांत आहे कमाल. नाशिकमध्ये एक भले मोठे व्यापारी होते, सावकार, आणि त्यांची द्राक्षाची बाग होती, द्राक्षे, आणि भली मोठी त्यांची बाग द्राक्षांची होती.
आणि त्यांना एकुलती एक मुलगी होती आणि ती मुलगी अमेरिकेमध्ये होती. आणि म्हणून आपल्या जावयाला सुंदर प्रकारचे द्राक्षे नेहमी द्यावे म्हणून लग्न झाल्यापासून एकच झाडाचे द्राक्षे आपल्या जावाई बापूला अमेरिकेला द्यायचे. कशाने? कुरिअरने, विमानाने पाठवायचे, कुरिअर करून विमानात. म्हणून काही दिवसाने जावाई बापूच घरी आले आणि द्राक्षांचं सीझन चालू होतं. नोकराला सांगितलं, इकडे ये, 17 वर्ष झाले माझ्या मुलीच्या लग्नाला, जमीनही तेज आहे, जमीनही तेज आहे, मालकही तोच आहे, तोडून आणणाराही तोच आहे आणि झाडही तेज आहे. जा झाडाचे द्राक्ष तोडून आण, जा लवकर. गेलेला आहे. आता ते तोडून आणले महाराज द्राक्षे, गमेल्यामध्ये म्हणा का पाटीमध्ये म्हणा का तगारीमध्ये म्हणा, आहे की नाही? ज्याले लागीन लागीन ते तगारी घ्या, घेमल घ्या, पाटी घ्या. अजून तुमच्याकडे टोपलं, आमच्याकडे शेण फेकाचं टोपलं हाय महाराज. हा, मग भरून आणलं त्यांनी. जावाई बापू पुढे ठेवलंय, जावाई बापू पुढे ठेवलंय, घ्या महाराज गोड द्राक्ष आहे, 17 वर्षापासून तुम्हाला देतोय, अति गोड आहे, घ्या. जावाई बापूने द्राक्षा घेतला, मुखामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, तो घेतला कसा तरी, पण तो आत काही उतरत नाही. का बरं जावाई बापू, तब्येत बरी नाही का? चांगली आहे, द्राक्ष का घेत नाही? मामांजी त्याच झाडाचे म्हणजे 17 वर्षापासून तेच झाड आहे. आता झाड तर तेच आहे, खाणाराही तोच आहे, आणणाराही तोच आहे, मग जावाई बापू द्राक्षे का घेत नाही? शंका आली सासरे बुवाला. नोकराला घेतलं, चल म्हणे शेतात, शेतामध्ये चल. कोणत्या झाडाचे आणले म्हणे? या झाड बरोबर आहे, बांधावरच झाड आहे, पण जावाई बापू द्राक्ष का घेत नाही? तर मालकाने पाहिलं द्राक्षांच्या झाडाकडे, अरे अरे अरे, जावाई बापू द्राक्षे का खात नाही याचा अर्थ असा त्यांच्या लक्षात आलं की दरवर्षी द्राक्षांची कटिंग करावी लागते, पण यावर्षी कटिंग केल्यावर ज्याला ते द्राक्षे आले त्या द्राक्षाच्या शेजारी कडुलिंबाचं झाड होतं आणि त्या कडुलिंबाच्या झाडावर या वर्षी या सीझनला ते द्राक्षाच्या वेलाने संगत कडुलिंबाची केली होती आणि त्या कडुलिंबाची संगत केल्यामुळे त्या कडुलिंबाचा गुणधर्म गोड असलेल्या द्राक्षांमध्ये उतरला.
द्राक्षाचा वेल निंबावरे गेला, द्राक्षाचा वेल निंबावरे गेला, द्राक्षाचा वेल गेला, द्राक्षाचा वेला निंबावरे गेला.
द्राक्षाचा वेल निंबावरी गेला, द्राक्षाचा वेल निंबावरी गेला, द्राक्षाचा वेल निंबावरी गेला, द्राक्षाचा वेल निंबावरी गेला.
कडू कैसा झाला संगती गोडे, कडू कैसा झाला संगती गोडे.
कडूनिचा झाला संत गोडे, कडूनिचा झाला संत गोडे.
द्राक्षाचा वेल निंबावरे गेला, द्राक्षाचा वेल निंबावरे गेला, द्राक्षाचा वेल निंबावरे गेला, निंबावरे गेला.
द्राक्षाचा वेल निंबावरी गेला, द्राक्षाचा वेल निंबावरी गेला, द्राक्षाचा वेल निंबावरी गेला, द्राक्षाचा वेल निंबावरी गेला.
जगद्गुरु तुकोबारायांनी गाथ्यामध्ये दृष्टांत दिलेले आहेत महाराज. पाचवा वेद म्हणजे गाथा, आणि त्या गाथ्यामध्ये अभंग आहे. पण आता 4.5 गाथ्यामध्ये 1000 अभंग आहे, त्याच्यात हा नाही. म्हणून महाराज मालकाने पाहिलं जावाई बापू द्राक्षे खात का नाही, ते काय झालं पहा. त्या द्राक्षाच्या वेलाने या वर्षी संगत कडुलिंबाची केली आणि कडुलिंबाची संगत केल्यामुळे 17 वर्षापासून गोड लागणारे द्राक्षे संगतीमुळे कडू झाले. द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडू का झाला? का झाला कडू? संगत कोणाची घेतली आहे? द्राक्षाची, आपल्या त्या लिंबाची. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की संत संगती करा, सतसंगामध्ये या. संतांची संगत सोडून इतर लोकांमध्ये जर आपण बसलो तर त्या द्राक्षाची जशी त्या लिंबाची संगती झाली आणि त्याच्यामध्ये कडूपणा आला, तसं आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही चांगले चांगले चांगल्या संगतीमध्ये बसा. आणि द्राक्षाने त्या लिंबाची संगती केली, कापून फेकून द्यावं लागलं, नामो निशान सुद्धा राहिलं. म्हणून चुकीच्या माणसाची संगत केली तर चुकीचं फळ जीवनात पडलं. म्हणून तुकोबाराय म्हणता हे तर नुसतं द्राक्षाचं झालं. आपण जर चुकीच्या माणसाची संगत करण्याचा प्रयत्न केला, आपलं याच्यापेक्षा वाईट होईल. विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय आपल्या गाथ्यामध्ये दुसरा दृष्टांत सांगतात महाराज की संगती जर जीवनामध्ये चुकीची झाली तर चुकीचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. हे द्राक्षाचं चिंतन आपण पाहिलं. दुसरं पहा महाराज, महाराज सांगतात की मुंबईला पैलवान आलेला आहे, मुंबईला पैलवान आलेला आहे आणि तो पैलवान तिथे उभा आहे आणि लोक त्याची गर्दी झाली पाहण्याकरता. त्याच्या पुढे आयरन आणलेला आहे आणि गण सुद्धा आणलेला आहे. आणि त्या पैलवानांना सांगितलं, मला आमच्याकडे हा 24 कॅरेटचा हिरा आहे, तुम्ही ताकद आहे तुमच्याकडे, मोठा घन आहे तुमच्याकडे लोखंडाचा आणि ऐरण सुद्धा आहे, याला फोडून दाखवा. तो घन त्यांनी घेतला आणि तो हिरा ऐरणावर, हिरा ठेविता
हिरा ठेविता ऐरणी, आ हिरा ठेविता ऐरणी,
हिरा ठेविता
हिरा ठेविता
ऐरणी,
तोच मोल पावे खरी, तोच मोल पावे खरी, करणीचा होय तोरा, करणीचा होय तोरा.
वाचे मोरे
ऐरणावरती हिरा ठेवला महाराज आणि वरतून घन मारलाय, तो हिरा ऐरणात गेला, मध्ये फसला, फुटला नाही महाराज. मी काय बोलतो ना काय प्रयत्न करतो जरा व्यवस्थित लक्षात ठेवा. हिरा फुटला नाही, तो त्या लोखंडात फसला, आपल्या भाषेत रुतला. महाराज आता काय ताकद आहे, फुटला नाही तो. दुसऱ्या दिवशी पाहू काहीतरी जादूगरी असेल, भानुमती असेल, भानुमती. तो हिरा एका डबीत ठेवला, उद्या त्याला तिथे आणलं, पैलवान तोच, गणही तोच, ऐरणही तेच, मारणाराही तोच आणि पाहणारे तेच. जसा हिरा ऐरणावर ठेवला महाराज, त्याचे तुकडे तुकडे झाले. संतांच्या लक्षात आलं तुकोबारायांच्या, काल हिरा फुटला नाही, मारणारा तोच, घनही तोच, जागाही तेच, आज हिरा फुटला, काय कारण आहे? संतांनी परीक्षा केली, महाराज हिरा कुठे ठेवला होता? अलमारीमध्ये नाही, डबी दाखवा ती डबी. ती डबी पाहिली, ज्या डबीमध्ये हिरा ठेवलेला होता त्या डबीमध्ये हिऱ्याबरोबर आधीच त्या डबीमध्ये ढेकूण नावाचा प्राणी.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, एकनाथ संगे हिरा जो भंगला, एकनाथ संगे हिरा जो भंगला, एकनाथ संगे हिरा जो भंगला. कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, एकनाथ संगे हिरा जो भंगला, एकनाथ संगे हिरा जो भंगला, एकनाथ संगे हिरा जो भंगला, एकनाथ संगे हिरा जो भंगला.
जगद्गुरु तुकोबारायांना मोठं आश्चर्य वाटलं महाराज की काल हिरा फुटला नाही, आज फुटला, झालं काय? डबी पाहिली, डबी, त्या डबीमध्ये ढेकून होता. ढेकून म्हणजे यावल तालुक्यात त्याला बाजूक म्हणतात, त्याला खटमल म्हणतात. खाटेत बसतात ते, खाटेवर बसणाऱ्याला झोपू देत नाही रात्रभर, त्याला खटमल. खटमल केवढा असतो? या बारीक, आणि हिरा मोठा होता. पण रात्रभर नुसती संगत झाली. काल न फुटलेला हिरा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये दृष्टांत आहे. ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडिला साधू तैसा. दृष्टांत संपले. सिद्धांतावर या. मला सांगण्याचं काय आहे की जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की संतांची संगत करा.
संत संग देई, संत संग दे, संत संग देई, संत संग दे, संत संग दे, संत संग दे, संत संग दे, संत संग दे. आणि प्रवाही घालू, आणि प्रवाही घालू नको. आणि प्रवाही.
हो राखो आहे का प्रवाह हो राखो.
हिऱ्याने संगत चुकीच्या माणसाची केली, काय झालंय? हिरा जो भंगला, फुटला, गेला, तुटला, मोल गेलं त्याचं. का म्हणून? जोपर्यंत तो ढेकणाच्या संगतीमध्ये आला नाही त्याची पावर होती महाराज. पण रात्रभर संगत केली, न फुटणारा हिरा तुकोबा म्हणता फुटला गेला. म्हणून संत संगतीची मागणी करतात महाराजांनी सांगितलंय. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की महाराज, या कलियुगामध्ये आपल्या हिंदू समाजामध्ये तरुण तरुण असे हिरे आहे, हे बसले आहे, हे तेच हिरे आहे. हा हाय बसला इकडे, तिकडे आहे, तिकडे. पण आपल्याच समाजामध्ये असे काही ढेकणाची अवल्यात जन्माला आली आहे यावल तालुक्यात की त्यांनी चांगले चांगले हिंदू धर्माचे मुलं संपवले, चांगले चांगले संपवले. घे, काय होतं थोडस घे ना, घे ना, थोडीशी घे. चहा म्हणणार मला चहा, लक्षात येत आहे तुमच्या. म्हणून आपल्या समाजामध्ये आपल्या समाजाची मंडळी आपले तरुण तरुण मुलं व्यसनाला लागले महाराज. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज कळकळीची विनंती करता महाराज की अशा दुर्व्यसनी, दुर्व्यवहारी, लोकांमध्ये बसण्यापेक्षा तुम्ही संतांच्या संगतीत या, त्याची गरज आहे. आताचे तरुण पिढी कुठे चाललेली आहे, कोणत्या मार्गावर चाललेली आहे, कोणत्या दिशेला चाललेली आहे, कुणीकडे चाललेली आहे, हे काय सांगण्याचं काम नाही. हे कशाचा परिणाम आहे? संत संगतीचा परिणाम. संगत चुकीच्या माणसाची होते आहे. याच्यापेक्षा जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की वाईट माणसाच्या संगतीमध्ये बसण्यापेक्षा, वाईट माणसाच्या संगतीमध्ये बसण्यापेक्षा एक वेळा आपल्याला विंचवाची भेट झालेली बरी. महाराज, विंचवाची भेट झालेली बरी म्हणे. हो, मग विंचू कुठे असतो? म्हणे शेतात. मग ज्यांना ज्यांना त्या विंचवाची भेट झाली त्यांना विचारा काय त्रास आहे. आणि तुम्ही म्हणता विंचू परवडला, पण दुराचारी माणूस नको, वाईट पुरुष नको, त्याचं पाहणं वाईट, त्याचं बोलणं वाईट, ना त्याची सर्व क्रिया वाईट. अशा वाईट पुरुषाच्या संगतीमध्ये बसू नका, त्याच्यापेक्षा शेतातला विंचू परवडला.
महाराज, विंचू ज्या वेळेला हाताला लागतो आणि त्या लागणाऱ्या माणसाचं काय होतं तुम्हाला अजून माहीत नाही. आणि तुम्ही म्हणता तो परवडला, तो परवडला. का बरं? दृष्टांत सांगतो, वजन करा. विठ्ठल.